एक अशी वस्तू जी तुमच्या शरीरामध्ये मोठा चमत्कार घडवू शकते, पायामध्ये जी ताकद कमी झालेली आहे तर ती वाढवू शकते, हाडे जी तुमची ठिसूळ आता होऊ लागले आहेत तर त्यामध्ये मजबूत करण्याचं काम करू शकते, तसेच शरीरामध्ये जी कमजोरी सातत्याने जाणवत आहे तर ती कमी करण्याचे काम आता या वस्तूमध्ये आहे. यामध्ये जुन्या दस्तऐवजमध्ये या वस्तू सर्व लिहून ठेवले आहेत. याचा सलग पाच दिवस जर तुम्ही वापर केला तर तुमच्या शरीरामध्ये magnesium, calcium, vitamin, vitamin B सर्व प्रमाणात मिळणार आहे, ज्यामुळे तुमचे हाडे मजबूत होण्यासाठी मदत होते, शरीरातील कमजोरी जाण्यासाठी मदत होते. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अशा काही चार ते पाच वस्तू सांगणार आहे ज्याला मिक्सरमध्ये बारीक करून तुम्हाला ही पावडर तयार करायची आहे आणि ही पावडर तुम्ही दररोज पाण्यामध्ये टाकून किंवा दुधामध्ये टाकून तुम्ही पिऊ शकता, ज्याच्या माध्यमातून तुमच्या शरीरामध्ये जे हाडे असतात तर त्यामध्ये ताकद यायला सुरुवात होणार आहे. या ज्या चार ते पाच वस्तू तुम्हाला सांगणार आहे त्यामध्ये डॉक्टरांनी आता सिद्ध करून टाकलं आहे की जगातील सगळ्यात जास्त या चार ते पाच वस्तूमध्ये असणार आहे. आणि जर चार ते पाच वस्तू मिक्स करून जरी पावडर याचा एक जरी चमचा तुम्ही खाल्ला तर तुमचे हाडे आयुष्यभरासाठी मजबूत होणार आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शरीरातील आलेली जी कमजोरी आहे ज्यामुळे तुमचा तोल जातो, चक्कर येते, तर ती कायमची बरी होणार आहे. त्यामुळे हे चार ते पाच वस्तू तुम्हाला सांगणार आहे. या सर्व मिक्स करून तुमच्या मिक्सरमध्ये याची पावडर बनवून सकाळी दुधासोबत हा एक चमचा घ्यायचा आहे. सकाळ आणि संध्याकाळ जर त्याचा एक चमचा जरी तुम्ही घेतला किंवा ही जी पावडर आहे तर ती एक चमचा पावडर चपातीच्या पिठामध्ये जरी टाकून खाल्लं तरी सुद्धा तुमच्या पोटामध्ये जाऊन याचे कॅल्शियम तुमच्या हाडांमध्ये शंभर टक्के वाढण्यास मदत होणार आहे. त्यामुळे सर्व वस्तू अत्यंत महत्त्वाचे, प्रत्येक वस्तू मिक्स केल्यावर मगच याचा फायदा मिळणार आहे. त्यामुळे या चार ते पाच वस्तू एकमेकांच्या आधारावर असल्याने सर्व वस्तू मिक्स करणे गरजेचे आहे, तरच तुम्हाला याचा फायदा मिळणार आहे. त्यामुळे वस्तू कोणकोणत्या आहेत नक्की बघा. यामधील पहिलं लागणार आहे पदार्थ तुमचा उडदाची डाळ. आता उडदाची डाळ तुम्हाला कुठेही मिळून जातील, दुकानामधून पाच रुपयाला सुद्धा उडीद डाळ तुम्हाला मूठभर मिळून जाते. आणि या उडीद डाळीमुळे तुमच्या शरीराला काय काय फायदे होतात हे आपण पाहू, परंतु तुम्ही हे विसरू नका की पुढील वस्तू जाहीर त्या वस्तू अत्यंत महत्त्वाच्या आहेत, ज्यामुळे तुमच्या शरीरामधील जी कमजोरी आहे तर ती दूर होणार आहे, हाडांमधील कॅल्शियम वाढणार आहे, जे ठिसूळ झालेली हाडे आहेत तर ती मजबूत करण्याचं काम या वस्तू करणार आहेत, ज्या व्यवस्थित मिक्सरमध्ये मिक्स करून याची पावडर बनवायची आहे आणि तुम्हाला कोणत्याही एका पदार्थामध्ये मिक्स करून खायचे. जसे की तुम्ही ही पावडर याची एक चमचा चपातीच्या पिठामधून मिक्स करून खाल्लं तर लवकर ते तुमच्या शरीराला लागणार आहे. पहिली वस्तू सांगितलेली आहे, सर्वांनी लक्षात ठेवा, ती म्हणजे उडीद. आता उडीद डाळ असते तर याचे फायदे कोणकोणते आहेत बघा. उडीद डाळीमध्ये आढळणारे कार्बोहायड्रेट्स आणि व्हिटॅमिन बी शरीरात ऊर्जा वाढवतात. या व्यतिरिक्त ब जीवनसत्वे कार्बोहायड्रेट्स असतात, त्यामुळे खाल्लेल्या अन्नाचे पचन फास्ट करण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावतात. यामुळे शरीरातील थकवा आणि अशक्तपणा कमी होऊ शकतो. वाढत्या वयानुसार हाडे कमकुवत होऊ लागतात. या डाळीची पावडर करून खाणे फायदेशीर ठरू शकते. खरं तर उडीद डाळीमध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि फॉस्फरसचे प्रमाण चांगले असते, जे तुमची हाडे मजबूत आणि निरोगी ठेवण्यास मदत करू शकते. शरीरामध्ये जी कमजोरी आली असते तर त्याला शंभर टक्के बरे करण्याचं काम उडीद डाळ करत असते. उडदाची डाळ कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि फॉस्फरसचा चांगला स्रोत आहे, जे मजबूत आणि निरोगी हाडे राखण्यासाठी आवश्यक आहेत. त्यामुळे ऑस्टिओपोरोसिस, हाडांची ठिसूळता आणि फ्रॅक्चरचा धोका कमी होतो. आता पहिला पदार्थ तुम्हाला सांगितला आहे, जो आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करण्याची पावडर करायचे आणि म्हणजे उडदाची डाळ असे अजून चार पदार्थ सांगणार आहे, त्यामुळे पुढील दोन मिनिटे व्हिडिओ पाहणे गरजेचं आहे, अत्यंत गरजेचे आहे. कारण या ज्या वस्तू आहेत तर यामुळे तुमचे हाडे तर मजबूत होणारच आहेत, वरून तुमच्या शरीरामधील कमजोरी कायमची जाणार आहे. बी पी आणि शुगर असणाऱ्या लोकांसाठी तर हे एक वरदानच आहे. आता बघा, तुम्हाला दुसरा पदार्थ म्हणजे दुसरी वस्तू तुम्हाला सांगत आहे, ती म्हणजे मूग डाळ अथवा हिरवे मूग. हे सर्वाधिक प्रसिद्ध सुपरफूड्सपैकी एक आहे. उच्च दर्जाचे प्रोटीन आणि अत्यंत आवश्यक असे पोषक तत्व यामुळे शरीराला मिळतात. हिरव्या मुगामध्ये पोटॅशियम, मॅग्नेशियम, लोह आणि कॉपरसारखे मिनरल्स असून यामध्ये फोलेट, फायबर आणि व्हिटॅमिन बी सहाचे पोषक तत्व आढळते. हे सर्व शरीराला आवश्यक पोषक तत्व एकच हिरव्या मुगामध्ये असल्याने तुम्ही याचा आहारात समावेश करून घ्यायला हवा. याशिवाय यामध्ये अँटी इन्फ्लॅमेटरी गुण असलेले खाल्लेले जेवण पचवण्यास लवकर मदत करते आणि तुम्हाला हेल्थी राहण्यास फायदा होतो. हिरव्या मुगामध्ये फ्लेव्होनॉइड्स आणि फेनोलिक कंपाऊंड अधिक प्रमाणात आढळतात, जे अनेक पद्धतीचे अँटीऑक्सिडंट्स असतात. आपल्या शरीरातील फ्री रेडिकल्स लढा देण्यास हे मदत करतात. हे अँटीऑक्सिडंट सेल्सना ऑक्सिडेटिव्ह तणावापासून वाचवण्यास मदत करते आणि शरीरावरील सूज कमी करण्यासही उपयुक्त ठरते. तसंच एखादा जुना आजार असेल तर त्याचा धोका कमी करण्यासाठीही हिरव्या मुगाचा उपयोग करून घेता येतो. याची जर आपण पावडर करून विशिष्ट पद्धतीने जर मिक्स करून अजूनही काही वस्तू तुम्हाला पुढे सांगणार आहे त्या सर्व एकत्रित मिक्स करून जर चपाती बनवण्याच्या पिठामध्ये जर टाकून खाल्ली तर तुमच्या शरीरामध्ये हाडे मजबूत होणार आहेत आणि शरीरामध्ये आलेला जो अशक्तपणा आहे, कमजोरी आहे तर ती कायमची निघून जाणार आहे. परंतु अजून पुढील दोन ते तीन पदार्थ तुम्हाला मिक्स करणे गरजेचे आहे, त्यामुळे पुढचे पदार्थ नक्की बघा, कारण याच्या वस्तू आहेत तर त्या एकमेकांच्या आधारावर आहेत, जे मिक्स करणं गरजेचं आहे. परत आहे काळा हरभरा. जो काळा हरभरा आहे त्याची प्रथिनेसह भिजवलेल्या काळ्या हरभऱ्याचे सेवन करा, आपल्या शरीरास ऊर्जा देते. तसेच जर तुम्ही अशक्तपणाने ग्रस्त असाल तर आपल्या आहारात काळ्या हरभऱ्याचा समावेश नक्की करा, जे लोहामध्ये समृद्ध आहे आणि शरीरात हिमोग्लोबिनची पातळी सुधारण्यास मदत करते. काळ्या हरभरा फायबर समृद्ध आहे, जे पाचक प्रणाली सुधारण्यास मदत करते. हे तुमच्या शरीरातील सर्व हानिकारक विषारी पदार्थ काढून टाकते आणि आपली पाचक प्रणाली निरोगी ठेवते. नियमितपणे काळी मिरी खाल्ल्याने बद्धकोष्ठता, अपचन यासारख्या पाचक समस्या टाळतात. भिजवलेल्या काळ्या हरभऱ्याने नियमित सेवन केल्यास तुमच्या शरीरातील रक्तातील साखरेची पातळी टिकून राहते. काळ्या हरभऱ्यामधील जटिल कार्ब पचन कमी करते आणि आपल्या रक्तातील साखरेचे शोषण नियंत्रित करू शकते. यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर असल्याने हाडे मजबूत करण्याची ताकद प्रचंड असते आणि शरीरामध्ये ताकद टिकवून ठेवण्याची क्षमता असते. यामुळेही सुद्धा वस्तू तुम्हाला आता मिक्सरमध्ये मिक्स करायच्या आहे. या तीन वस्तू झालेल्या आहेत. सर्वांनी काळजीपूर्वक व्हिडिओ पूर्ण बघा. अजून दोन वस्तू तुम्हाला सांगायच्या बाकी राहिल्या आहेत. पहिली वस्तू सांगितली आहे उडदाची डाळ, दुसरी वस्तू सांगितली आहे मूग, तिसरी वस्तू सांगितली आहे काळा हरभरा आणि त्यानंतर चौथी वस्तू आहे तीळ. तिळाची पावडर या वस्तूमध्ये मिक्स करून जर तुम्ही चपातीच्या पिठामध्ये रोज खाल्ली तर हाडे राहतील मजबूत. तिळाच्या सेवनाने हाडे मजबूत होतात. तिळामध्ये आढळणारे सेसमिन हे अँटीऑक्सिडेंट आहे, जे कर्करोगाच्या पेशींची वाढ रोखण्यास मदत करते.
तणाव दूर होईल. तिळात असे अनेक घटक आढळतात, ते तणाव आणि नैराश्य कमी करण्यास मदत करतात. तुम्हाला तणाव वाटत असेल तेव्हा तुम्ही तिळाचे सेवन करू शकता. काळ्या तिळांमध्ये मुबलक प्रमाणात असलेले पोषक तत्व तणाव कमी करण्यासाठी प्रभावी आहेत. रोज काळे तीळ खाल्ल्याने मानसिक समस्या दूर होते, ब्लड प्रेशर सामान्य ठेवते. तिळाच्या बियांमध्ये भरपूर मॅग्नेशियम असते, जे उच्च रक्तदाब नियंत्रणात ठेवण्यास मदत करते. तिळाच्या तेलामध्ये असलेले सेसमिन आणि पॉलीअनसॅच्युरेटेड फॅट्स ही संयुगे रक्तदाब पातळी सामान्य ठेवण्यास मदत करतात. रोजच्या आहारात तिळाचा समावेश केल्यास रक्तदाब सामान्य ठेवण्यास मदत होते. रोज काळे तीळ खाल्ल्याने रक्ताभिसरण सुरळीत राहते. हिवाळ्यात काळ्या तिळाचे सेवन करणे चांगले आहे. काळ्या तिळांमध्ये प्रथिने, कॅल्शियम, मॅग्नेशियम, तांबे, मॅंगनीज आणि फायबर यांसारख्या गुणधर्मांचा समावेश असतो, ज्यामुळे थंडीत त्याचे सेवन फायदेशीर ठरते. कमजोरी दूर होते. काही लोकांना पोषक तत्वांच्या कमतरतेमुळे खूप लवकर अशक्तपणा आणि थकल्यासारखे वाटू लागते. अशा वेळी तुम्ही बदामाची पावडर करून खाऊ शकता. हे काय करायचं, कशा पद्धतीने मिक्स करायचं बघा आता. ही सगळं घ्यायचं म्हणजे काय, उडदाची डाळ, बदाम, त्यानंतर मूग, त्यानंतर काळे हरभरे, तीळ, सगळं प्रत्येकी मूठभर घ्यायचं आहे. आणि ते मिक्सरमध्ये तुम्हाला टाकून व्यवस्थित त्याची पावडर बनवायची आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, तुम्हाला ही पावडर एका डब्यामध्ये ठेवायची आणि ज्यावेळी आपण सकाळ संध्याकाळ चपाती करतो त्या चपातीच्या पिठामध्ये एक चमचा ही पावडर टाकायची आहे. जर चपाती थोडी गोड व्हावी असं वाटत असेल तर तुम्ही काळा गूळ देखील त्यामध्ये टाकू शकता. जर असं तुम्ही सलग पाच दिवस केले तर तुमच्या हाडांमध्ये कॅल्शियम भरपूर प्रमाणात वाढणार आहे. तसेच तुमच्या शरीरामध्ये जी कमजोरी आहे तर ती लवकरात लवकर वाढवण्यासाठी मदत होणार आहे. त्यामुळे हा उपाय तुम्ही नक्की करू शकता. सर्व वस्तू घरगुती असल्याने अगदी कमी पैशात तुम्हाला या कुठेही मिळू शकतात. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या आयुर्वेदिक उपाय या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मिळतील. धन्यवाद.